येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचे असणारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन व त्याचे ट्रिक बघूया आपण. 94 झाले ते नाशिकमध्ये झाले आणि त्याच्या अध्यक्षस्थानी होते जयंत नारळीकर. आता हे कसं लक्षात ठेवायचं? नारळाचा नाश करतो आपण, म्हणजे फोडतो म्हणजे नाश करतो ना, म्हणून त्याच्यावरतून नारळाचा वरतून नारळीकर आणि नाशवरतून नाशिक लक्षात ठेवायचं. आणि जे त्याच्या पुढचे झाले ते 95 ते लातूरला झाले आणि त्याच्या अध्यक्षस्थानी होते भारत सासणे. आता हे कसं लक्षात ठेवायचं? सासू लात मारते, सासूवरतून सासणे, लातवरतून लातूर, सासू लात मारते. आणि त्याच्या पुढचे 96 झाले ते वर्ध्याला झाले आणि त्याच्या अध्यक्षस्थानी होते नरेंद्र चपळगावकर. आता ही कशी लक्षात ठेवायची? चपळ आहे म्हणून वर धावतो, म्हणजे चपळचं चपळगावकर आणि वर धावतं वर्धा. त्यानंतर 97 हे अंमळनेरमध्ये झाले आणि त्याच्या अध्यक्षस्थानी होते डॉक्टर रवींद्र शोभने. आता हे कसं लक्षात ठेवायचं याची ट्रिक बघा. मळणे शोभत नाही, अंमळनेरचं मळणे आणि शोभनेचं शोभत नाही. हे लक्षात झालं. त्याच्यानंतर त्याच्या पुढचे 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे नवी दिल्लीमध्ये पार पडले आणि त्याच्या अध्यक्षस्थानी होत्या डॉक्टर तारा भवाळकर. आता हे कसं लक्षात ठेवायचं? नवा तारा दिल्लीमध्ये, नवा तारा दिल्लीमध्ये, नवा म्हणजे नवी दिल्ली, तारा म्हणजे तारा भवाळकर. आणि 99 साताऱ्यामध्ये पार पडले आणि त्यांच्या अध्यक्षस्थानी होते विश्वास पाटील. आणि त्याचे स्वागताध्यक्ष पण पाठ करून घ्या, कारण ते आत्ताच झालेले आहे, शिवेंद्रराजे भोसले. आता त्याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची? विश्वासात येतो म्हणजे विश्वासात, त्याच्यातच 7 नंबर येतो, म्हणजे त्याच्या 7 नंबरवरतून सातारा लक्षात ठेवायचं आणि विश्वास, विश्वासात येतो, याच्यावरतून आपण सातारा आणि विश्वास पाटील लक्षात ठेवू शकतो.